देवळाली मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज आहिरे यांनी आपला प्रचार दौरा मारुती गावातून प्रारंभ केला. गावातील मुख्य चौकात जमलेल्या नागरिकांशी संवाद साधत अहिरे यांनी त्यांच्या कार्याचा आढावा घेतला. त्यांनी सांगितलं की गेल्या 5 वर्षात मी मतदारसंघात विविध विकास कामं केली आहेत आणि यापुढे देवळाली मतदारसंघाला महाराष्ट्रात एक नावलौकिक मिळवून देण्यासाठी मला संधी मिळावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. गावकऱ्यांच्या आशीर्वादासह त्यांनी प्रचार रॅलीची सुरुवात केली. रॅलीतून मातोरी, दरी, मुंगसारे, यशवंतनगर, दुगाव, मनोली, वाडगाव, नाईकवाडी, लाडची, पारधीपाडा, साडगाव, नागलवाडी आदी गावात प्रचार दौरा करण्यात आला. रॅली दरम्यान महिलांनी आमदार सरोज आहिरे यांचं औक्षण करत फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचं स्वागत केलं. संध्याकाळी गिरणारे इथं गावकऱ्यांनी भव्य पुष्पवृष्टी करून अहिरे यांचं जंगी स्वागत केलं.
येत्या 23 तारखेचा जो विजय होणार आहे त्याचा मला प्रत्येक इथं गिरनारमध्ये याचा प्रथमतः आनंद वाटला, म्हणून सर्व गिरनारकरांचे प्रथमतः अभिनंदन व आभार. वेळ कमी आहे, ताईंच्या कामाबद्दल बोलायला लागलं तर 23 तारीख आहे, मला वाटतं येणारे 5 वर्ष ताईंचे आहेत ते सुद्धा संपून जातील, इतकी भरीव काम आहे, भरीव काम आहे आपल्या पूर्ण तालुक्यात आणि देवळाली मतदारसंघात ताईंनी केली. तसेच मी तालुका अध्यक्ष किसान मोर्चा भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व गिरनारकरांना तसेच पंचक्रोशी सर्व गावांना आश्वस्त करू इच्छितो की भारतीय जनता पार्टी सर्व ताकदीनिशी सर्व ताईंच्या मागे महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही सर्व ताईंच्या पाठीशी आहोत हे जाहीर करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
धन्यवाद भाऊ.
नागरिकांशी संवाद साधताना अहिरे यांनी विकास कामांची माहिती दिली. त्यांनी असंही आवाहन केलंय की या आगामी काळात देवळाली मतदारसंघातील जनतेच्या हितासाठी आणखी कामं करण्याची मला इच्छा आहे. यासाठी मला पुन्हा एकदा विधानसभेत आपला प्रतिनिधी म्हणून पाठवावं. या प्रचार दौऱ्याद्वारे सरोज आहिरे यांनी मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत जनतेच्या आशा आकांक्षा जाणून घेतल्या.
गावामध्ये कोणाचं तरी जन्मगाव आहे, त्याच्यामध्ये सभेत झाले का अशी सर्वसामान्यांची भाषणं? हा फरक आहे. हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. इथे सर्वसामान्यांच्या साठी आमची दारं सदैव खुली आहेत. मग ती बोलण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी, आपल्याला लाभ देण्यासाठी आणि सगळ्याच गोष्टींसाठी. त्याच्यामुळे हेच ऋणानुबंध आपल्याला पुढेही जपायचे आहेत आणि ते ऋणानुबंध मतांच्या रूपाने अजून घट्ट होतील. कारण मलाही हे एक अजून एक हक्काची पंचवार्षिक आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी, उरलेली कामं करण्यासाठी पाहिजे आहे. आपल्याला इथे टोमॅटो मार्केट खूप मोठं आहे. इथे आपल्याला बायो प्रोडक्टसाठी काही प्रयत्न करता आले का, हे माझं गिरणाऱ्यासाठी विजन आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मला पाहिजे आहे. तर भविष्यामध्ये आपण या सर्व ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊ, कारण आपल्याकडे आपले नाशिक जिल्ह्याचे सहकार महर्षी आहेत, यांचं आपण मार्गदर्शन घेऊ आणि तरुण पिढीला सोबत घेऊन नक्कीच इथे एक चांगलं प्रोजेक्ट काही आणता येतोय का या माध्यमातून सुरुवातीपासून प्रयत्न करणार हा शब्द आपल्याला देते.
यावेळी नागरिकांमध्येही उत्साह दिसून आला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.